कॉम्रेड गोविंद पानसरे अमर रहे! कॉम्रेड गोविंद पानसरे अमर रहे! कामगार कष्टकऱ्यांचे नेते कॉम्रेड गोविंद पानसरे अमर रहे! कॉम्रेड गोविंद पानसरेंच्या जामीन रद्द झालाच पाहिजे! कॉम्रेड गोविंद पानसरेंच्या खुन्यांचा जामीन रद्द झालाच पाहिजे! कॉम्रेड पानसरेंच्या खुन्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे! कॉम्रेड गोविंद पानसरे अमर रहे! अमर रहे! कॉम्रेड गोविंद पानसरे को लाल सलाम! लाल सलाम, लाल सलाम! कॉम्रेड पानसरेंच्या खुन्यांचा जामीन रद्द झालाच पाहिजे! कॉम्रेड पानसरेंच्या खुन्यांचा जामीन रद्द झालाच पाहिजे! कॉम्रेड पानसरेंच्या खुन्यांना कॉम्रेड गोविंद पानसरे अमर रहे! कॉम्रेड गोविंद पानसरे अमर रहे! कामगार कष्टकऱ्यांचे नेते कॉम्रेड गोविंद पानसरे अमर रहे! कॉम्रेड गोविंद पानसरेंच्या जामीन रद्द झालाच पाहिजे! कॉम्रेड गोविंद पानसरेंच्या खुन्यांचा जामीन रद्द झालाच पाहिजे! कॉम्रेड पानसरेंच्या खुन्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे! कॉम्रेड गोविंद पानसरे अमर रहे!
आहे. अत्यंत दुजाभाव करून वागतंय. जी लोक पकडली आहेत तीही सोडून द्यायची आणि जी काही पकडायची आहे ती अजून पकडल्या गेली नाही. अशा पद्धतीनं जो समाजामध्ये एक वेगळा संदेश जातो तो थांबला पाहिजे आणि ही गोष्ट शासनाच्या लक्षात आणून देण्यासाठी आणि ज्यांना सोडून दिलंय त्यांना पकडण्यासाठी आणि ही त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे यासाठी आम्ही आग्रह धरणार आहोत. हे मी येत आहे ना.
आज डाव्या आंबेडकरवादी आणि सर्व परिवर्तनवादी पक्ष संघटनांच्या वतीनं कलेक्टर ऑफिस समोर निदर्शनं करण्यात येत आहेत.
नावं लिहिली.
कॉम्रेड गोविंद पानसरे आणि त्यांच्या पत्नी कॉम्रेड उमा पानसरे यांच्यावर 16 फेब्रुवारी 2015 रोजी कोल्हापुरात त्यांच्या घराजवळ खुनी हल्ला झाला. 4-5 दिवस मृत्यूशी झुंज दिल्यानंतर कॉम्रेड गोविंद पानसरेंचा त्यात त्यांचं निधन झालं 20 फेब्रुवारीला आणि त्यांचा आज स्मृती दिन आहे. 9 वर्ष झाली, अजूनही गुन्हेगारांना शिक्षा झालेली नाही, नंबर 1.
ज्यांना पकडण्यात आलेलं होतं त्यांना जामीन देण्यात आलेला आहे आणि हा जामीन रद्द झाला पाहिजे आणि Maharashtra शासनानं त्यासाठी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. आणि आज Maharashtra भर भारतीय कम्युनिस्ट पक्ष, स्वराज अभियान, दलित पॅंथर, लाल निशाण पक्ष आणि सर्व डाव्या पक्ष संघटनांच्या वतीनं हे आंदोलन होत आहे. आता आम्ही कलेक्टरला निवेदन देणार आहोत आणि सुप्रीम कोर्टाला Maharashtra शासनानं याचिका दाखल करावी आणि हे करावं, रद्द करावं जामीन, असं आम्ही आवाहन करत आहोत. रमेश भाई आहेत.